Welcome students, English grammar course या आपल्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. गेले 3 दिवस आपण English grammar course यामधील एक एक सिरीज पाहत आहोत. यामध्ये अगदी आपण ABCD पासून ग्रामरचा अभ्यास सुरू केलेला आहे आणि त्यामध्ये अगदी आपण ABCD पासून सुरुवात केली, वॉवेल किती, कॉन्सोनंट किती यापासून आपण सुरुवात करून अगदी भाषा कशी तयार झाली, म्हणजे शब्द कसे तयार झाले, त्यानंतर वाक्य कशी तयार झाली, असा खूप गमतीशीर वेगवेगळा प्रवास आपण अभ्यासला. त्यामध्ये बेसिक भागामध्ये आपण पर्सनल प्रोनाऊन्सचा अभ्यास केला. त्यानंतर this, that यासारख्या शब्दांचा उपयोग आपण पाहिला, त्यापासून वाक्य कशी बनवावी ते आपण शिकलो. त्याचबरोबर आपण पर्सनल प्रोनाऊन्सचा अभ्यास केला. आता आज जो आपण भाग पाहणार आहोत त्यामध्ये आपण पाहणार आहोत वर्ब्स. सो स्टुडंट्स, ज्यांनी कुणी पहिले 3 भाग पाहिलेले नसतील त्यांनी जरूर ते व्हिडिओज पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. कारण सुरुवातीचे 3 भाग जर तुम्ही पाहिलेत तर हा चौथा भाग जो आहे तो तुम्हाला निश्चितच खूप चांगल्या पद्धतीनं समजेल. आणि बेसिकपासून जर ग्रामरचा अभ्यास केला तर संपूर्ण ग्रामर अतिशय सोपं जातं. क्लास कोणताही असो, बेसिकपासून ग्रामरचा अभ्यास करणं हे केव्हाही अतिशय उपयुक्त असतं. चला तर मग आज आपण सुरुवात करणार आहोत हेल्पिंग व्हर्ब्स. हेल्पिंग व्हर्ब्स हा अतिशय महत्त्वाचा असणारा भाग. अगोदरचे तीनही व्हिडिओ तुम्हाला आवडलेले आहेत, खूप विद्यार्थ्यांनी तसे मला मेसेज केलेले आहेत. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. कारण या इंग्लिश ग्रामर कोर्सच्या अभ्यासक्रमामध्ये आपण केवळ बेसिकच अभ्यास करणार आहोत असं नाही, तर प्रत्येक भाग आपण डे बाय डे ॲडव्हान्सकडे जाणार आहोत. म्हणजे बेसिकपासून एक एक स्टेप आपण पुढची पुढची शिकत संपूर्ण ॲडव्हान्स ग्रामर, अगदी मग टेन्स असो, व्हॉइस असो, डायरेक्ट इनडायरेक्ट असो, क्लॉज असो, फिगर ऑफ स्पीच असो, ह्या प्रत्येक भागाचा आपण डे बाय डे अभ्यास करणार आहोत. चला तर मग आज आपण सुरुवात करूया. हो, आणि मग हा सर्व अभ्यास करायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला सर्व लिंक ज्या आहेत, नोटिफिकेशन्स जे आहेत ती वेळेवर मिळतील आणि तुमचा एकही भाग मिस होणार नाही. चला तर मग आज आपण बघूया वर्ब. सो स्टुडंट्स, अतिशय महत्त्वाचा असा हा भाग वर्ब. वर्बचे काही प्रकार असतात, ते कोणते आणि कसे असतात त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर पहा स्टुडंट्स, इथे मी काही प्रकार तुम्हाला घेऊन आले. हेल्पिंग वर्ब्स सो हेल्पिंग वर्ब्स यालाच आपण ऑक्झिलरी वर्ब असं सुद्धा म्हणतो. त्यातल्या त्यात आपण हे जे सर्व वर्ब्स पाहणार आहोत आज, तर ते प्रायमरी वर्ब्स या नावाने सुद्धा ओळखले जातात. म्हणजे हेल्पिंग वर्ब्स, ऑक्झिलरी वर्ब्स आणि to be, to have, to do हे जे वर्ब्स आहेत यांना प्रायमरी वर्ब्स असं सुद्धा म्हणतात. तर चला तर मग बघूया हे प्रायमरी वर्ब्स काय आहेत. तुम्हाला कदाचित हे पाहिल्यावर असं वाटेल की अरे हे तर आपल्याला येतं, पण तरीसुद्धा ज्यांना यातला एखादा पॉईंट मिस होईल तो पहा. त्याचबरोबर मी ह्या प्रत्येकाचे आज तुम्हाला उपयोग पण सांगणार आहे. हे उपयोग जर तुम्ही अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक लक्षात ठेवलेत तर तुम्हाला वाक्यरचना करणं कसंच अजिबातच तुम्हाला अवघड जाणार नाही. तर वाक्यरचना सोप्या जाण्यासाठी हा भाग वाटतो पाहून पाहून की आम्हाला हे सगळंच येतं, परंतु हा थोडासा आपला मिस्टेक करून जाणारा भाग आहे. तर नीट लक्ष द्या आणि याचे सर्व उपयोगही शिकून घ्या. पहा, सर्वात प्रथम लक्षात घ्या, जे प्रायमरी वर्ब्स आहेत, हेल्पिंग वर्ब्स किंवा ऑक्झिलरी वर्ब्स, याचे मेन तीन टाईप्स पडतात. टू बीचे हेल्पिंग वर्ब, टू हॅवचे हेल्पिंग वर्ब आणि टू डूचे हेल्पिंग वर्ब. सर्वात प्रथम पाहूया टू बीचे हेल्पिंग वर्ब. यामध्ये बघा, आयच्या पुढे नेहमीच ॲम हे हेल्पिंग वर्ब येत असतं. प्रेझेंट टेन्समध्ये मी इथे प्रेझेंट आणि पास्ट असे दोन तुम्हाला हेल्पिंग वर्ब दाखवले टू बीचे. ही, शी, it हे सिंग्युलर असतात, त्यासाठी इज हे हेल्पिंग वर्ब वापरत असतात. अनेकवचनी जे काही पर्सनल प्रोनाऊन आहेत, you, we, दे या सर्वांसाठी अनेकवचनी वर्ब आर येत असतं. तसंच पास्ट टेन्समध्ये I, he, she, it यासाठी वॉज हेल्पिंग वर्ब येतं, ज्याचा अर्थ असतो होता, होती, होते. आणि अनेकवचनासाठी you, we आणि दे यासाठी येतं वेअर. तर असे हे अर्थ आणि वर्ब आहेत. हे पर्सनल प्रोनाऊन्सच्या पुढे कोणते वर्ब येतात हे एक्झॅक्ट माहिती असणं अत्यंत गरजेचं असतं. सो ज्यांना हा भाग पाठ नाही त्यांनी तो जरूर पाठ करावा. आता पहा, हे जे सर्व टू बीचे हेल्पिंग वर्ब आहेत याचा अर्थ आहे, होता, होती, होते असा असतो. आता इथं मी प्रेझेंट आणि पास्टचे फॉर्म दाखवलेत, तर मग तुम्ही म्हणाल फ्युचरचे फॉर्म कुठे आहेत? तर फ्युचरमध्ये विल आणि शाल अशा प्रकारचे वर्ब येत असतात, परंतु विल, शाल हे मोडल ऑक्झिलरीजमध्ये येतात, त्यामुळे आपण तो भाग मोडल ऑक्झिलरीजमध्ये पाहणार आहोत अगदी काही मिनिटांनंतर. तर पहा, त्यानंतर आपण यामधलाच दुसरा प्रकार पाहणार आहोत, टू have. To हॅवचे हेल्पिंग verb पहा, याच्यामध्ये मात्र खूप जणांच्या मिस्टेक्स होतात, सो बी केअरफुल, काळजीपूर्वक अभ्यास करा. आयच्या पुढे हेल्पिंग वर्ब प्रेझेंटमधलं टू हॅवचं येत असतं have. I have. Have आणि हॅज या सर्व हेल्पिंग वर्बचा अर्थ असतो एखादी गोष्ट स्वतःची आहे.
माझी आहे, आपली आहे, तुझी आहे असा जेव्हा अर्थ असतो त्यावेळेस टू हॅवची क्रियापदं वापरावी लागतात. समजा मला सांगायचं असेल की हा पेन माझा आहे, I have a pen, तर आपल्याला I am a pen असं म्हणून चालणार नाही. मी जर इथे ॲम शब्द वापरला आणि मला सांगायचं आहे की माझा एक पेन आहे किंवा हा माझा पेन आहे, माझ्या मालकीचा हा पेन आहे, तर आपल्याला I have a pen असंच सांगावं लागतं. बरेचसे विद्यार्थी लिहित असताना I am a pen असं लिहितात, बट it's wrong. तर तुम्हाला लिहावं लागेल किंवा म्हणावं लागेल I have a pen. So have या शब्दांचे अर्थ असतात स्वतःचे असणे. तर जेव्हा एखादी गोष्ट आपली आहे असं आपल्याला सांगायचं असतं त्यावेळेस आपल्याला टू हॅवची क्रियापदे वापरायची असतात, टू बीची नाही. त्यासाठी हे सर्व क्रियापदं जरी कितीही माहिती असतील तरी त्याचे अर्थ नीट पाठ करा. टू have आणि टू बीमधला हा फरक लक्षात ठेवा की have to बीचे जे क्रियापदं आहेत त्यांचा अर्थ असतो आहे किंवा होता, होती, होते किंवा असेल, आणि हॅवचा अर्थ असतो स्वतःचे असणे, मालकीचे असणे, पझेशन. ओके, सो पझेशन दाखवतं हे. तर इथे कसे येतात ते पहा. He, she, it third person सिंग्युलरसाठी नेहमीच हॅज हे क्रियापद घ्यावं लागतं, लक्षात ठेवा. इथे खूप विद्यार्थ्यांच्या मिस्टेक्स होतात. अनेक वचनी मात्र आपल्याला हॅव घ्यावं लागतं. पास्ट टेन्समध्ये पहा, सिम्पली हॅड हा एकच फॉर्म येतो. त्यानंतर फ्युचरमध्ये मात्र आता जनरली सगळीकडेच will have हा एकच फॉर्म वापरला जातो आहे, परंतु पूर्वी मात्र I shall have, we shall have असं फॉर्म वापरला जात होता. परंतु आता मात्र शालचा उपयोगच कमी होत चाललेला आहे आणि सगळीकडेच I V असेल तरीही विल वापरलं चाललं आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये आय आणि वीच्या पुढे सुद्धा will have हा फॉर्म वापरला जातो. त्यामुळे लक्षात घ्या, टू हॅवची व्हर्ब जे आहेत पास्टमध्ये पण एकच व्हर्ब आहे, कुठलाही पर्सनल प्रोनाऊन आला तरी त्यापुढे एकच व्हर्ब येतं पास्टमध्ये. फ्युचरमध्ये पण सेम एकच व्हर्ब येतं, will have. Okay, फक्त लक्षात ठेवावं लागतं ते म्हणजे टू हॅवचे प्रेझेंटमधले क्रियापदं हे मात्र आपल्याला नीट पाठ करणं गरजेचं आहे. Okay, so this is what about to be and to have. Now we are going to see to do. तर पहा आता टू डूचे हेल्पिंग वर्ब कसे असतात. आता याचा उपयोग काय आहे तोही आपल्याला पाहायचा आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे वर्ब जरी तुमच्या माहितीचे असले तरी पण याचे उपयोग नेमके कुठे कुठे होतात ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला इंग्रजीमधल्या वाक्यरचना योग्य अर्थासहित करता येतील. ओके, तर बघा आता पहा डूचे रूप कसे येतात. त्याचे फॉर्म आयच्या पुढे येतो do, he, शी, इटच्या पुढे डज हा फॉर्म वापरावा लागतो.
वर्तमान काळात अनेक वचनी जर सब्जेक्ट असतील, you, we, they. You मी एकच लिहिलेला आहे, सिंगल आणि प्लुरल दोन्ही फॉर्म सेम असतात, त्यामुळे दोन्ही फॉर्मच्या पुढे do H verb वापरल्या जातं, लक्षात ठेवा. तशाच प्रकारे पास्ट टेन्समध्ये डीड हा फॉर्म वापरला जातो, तो सगळीकडे सेमच असतो. त्यानंतर पहा, आता हे सर्व जे टू बीचे फॉर्म झाले, सर्व वर्ब झाले, टू बी, टू have आणि टू do, ह्याचे तीन फॉर्म कशा पद्धतीनं होतात हे लक्षात घेऊया आपण, कारण बऱ्याच वेळेस व्हॉइसमध्ये आपल्याला ह्याचे तीन फॉर्म वापरायचं काम पडतं, तर ते आपल्याला समजले पाहिजेत. बघा, टू बीचा फर्स्ट फॉर्म असतो am is are, second form असतो वॉज वर आणि थर्ड फॉर्म असतो बिन. टू हॅवचे जे क्रियापद आहेत त्याचा फर्स्ट फॉर्म असतो have has, second form असतो हॅड आणि थर्ड फॉर्म असतो हॅड. टू डूचे जे रूप आहेत त्याचा फर्स्ट फॉर्म असतो डू किंवा डज, सेकंड फॉर्म असतो डीड आणि थर्ड फॉर्म असतो done. Is it okay? So हे तीन फॉर्म अशा पद्धतीने येतात. स्टुडंट्स, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा, कारण it motivates मी. त्यामुळे मला आणखी हुरूप येतो की आणखी छान आणि आणखी डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्यामुळे सो लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. सो आता आपण पाहणार आहोत हे जे सर्व आपण हेल्पिंग वर्ब्स पाहिले त्या सर्व हेल्पिंग वर्ब्सचे उपयोग वन बाय वन. टू बीचे जे वर्ब आहेत बघा, त्याचा उपयोग कुठे आणि कसा कसा होतो. तर एकतर हे क्रियापद मुख्य क्रियापद म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो आणि हेल्पिंग म्हणून वापरत असतो तर कंटिन्युअस टेन्स करत असताना, कुठलाही कंटिन्युअस टेन्स करत असताना आपल्याला टू बीचे व्हर्ब लागत असतात. टू बीच्या व्हर्बचा आपण उपयोग करत असतो. मग दोन उपयोग झाले, एक मुख्य क्रियापद म्हणून आणि एक कंटिन्युअस टेन्समध्ये किंवा कंटिन्युअस टेन्सचं वाक्य बनवत असताना टू बीच्या व्हर्बचा आपण उपयोग करत असतो. कसा तो एक्झाम्पलनी बघूया. मुख्य क्रियापद म्हणून कसं आलं बघा, I am a farmer. आता इथे ॲम हे जे वर्ब आहे ते हेल्पिंग नाही आहे, कारण इथे कुठलाही मेन वर्ब नाही आहे. तो इथे आता इथं स्वतः एकच वर्ब आलेला आहे, तर अशा वेळेस तो मेन वर्ब म्हणून काम करतो. I am a farmer. So इथं ॲम हे जे टू बीचं वर्ब आहे ते मेन वर्ब म्हणून, मुख्य क्रियापद म्हणून काम करतं. तसंच some students are very clever, we do our work in the garden. इथे पण do helping verb नाही आहे, तर ते मेन वर्ब म्हणून आलेलं आहे, कारण ह्या डूच्या पुढे आणखी कुठलंही मेन वर्ब आपल्याला दिसत नाही. तसंच आर पण फक्त आर आलेला आहे, तर इथे आर हे हेल्पिंग नाही तर तो मुख्य क्रियापद असतो. तसंच Seema does her house work किंवा house chores. So does इथे मुख्य क्रियापद म्हणून आलेलं आहे. आता हेच सर्व फॉर्म जे टू बीचे व्हर्ब आहेत ते प्रेझेंट किंवा पास्ट कंटिन्युअस किंवा फ्युचर कंटिन्युअसमध्ये सुद्धा वापरतात, तेव्हा ते हेल्पिंग व्हर्ब असतो. आता पहा, I am playing, they are playing. इथे ॲम असेल किंवा आर असेल, याच्यापुढे प्ले हे व्हर्ब आहे बघा. त्यामुळे इथे प्लेला हेल्प करण्यासाठी ॲम, आर, वॉज, वर हे सर्व क्रियापदं आलेले दिसतात. त्यामुळे इथे हे जे सर्व क्रियापदं आहेत ते इथे हेल्पिंग व्हर्ब म्हणून आलेले असतात. सो टू बीच्या क्रियापदांचा उपयोग मुख्य क्रियापदे म्हणून या पद्धतीनं होतो आणि कंटिन्युअसच्या टेन्समध्ये, वेगवेगळ्या कंटिन्युअसच्या टेन्समध्ये या पद्धतीनं हेल्पिंग व्हर्ब म्हणून होतो. Now coming forward to have. आता टू हॅवचे उपयोग पहा कशा पद्धतीनं होतात. सो टू हॅवसुद्धा याच पद्धतीनं टू हॅवचे व्हर्बसुद्धा उपयोगाला येतात मुख्य क्रियापद म्हणून, आणि त्याचबरोबर टू हॅवचं क्रियापद हे परफेक्ट टेन्स वापरण्यासाठी उपयोगात येतं. Keep it in mind, to बीचे रूपं आपल्याला कंटिन्युअस टेन्सचं वाक्य करताना कामाला येतात आणि परफेक्ट टेन्समध्ये टू हॅवची क्रियापदे वापरत असतो आपण. सो परफेक्ट टेन्सचे वाक्य जेव्हा करायचे असतात तेव्हा आपल्याला टू हॅवची क्रियापदं वापरावी लागतात. नाव सी, मुख्य क्रियापद म्हणून कसं येतं बघा. I have a pen. माझ्याकडे एक पेन आहे, माझा एक पेन आहे. तर मला असं म्हणायचं असेल तेव्हा मी इथं हॅव वापरले, तर इथे हॅव इथे मेन व्हर्ब आहे. She has a new bike, they will have a new pen. So इथे हॅज, will have आणि हॅव हे सर्व बघा मुख्य क्रियापद म्हणून आलेले आहेत, कारण इथं दुसरं कुठलाही व्हर्ब नाही आहे. ते स्वतः एकच व्हर्ब जेव्हा आलेला असतो त्यावेळेस ते स्वतः मुख्य क्रियापद म्हणून काम करत असतात. आता इथे जर पाहिलं तुम्ही की टू हॅवचं क्रियापद बाबा कुठे वापरतात नेमकं, तर परफेक्ट टेन्समध्ये सुद्धा आपण तो वापरतो. मग इथे बघा, I have written a letter. So इथे लक्षात येईल तुमच्या हॅव त्यानंतर रिटन हा थर्ड फॉर्म आलेला आहे, V3, म्हणजेच हॅवच्या पुढे थर्ड फॉर्म, म्हणजे हा मेन व्हर्ब आहे, मेन व्हर्बचा थर्ड फॉर्म, म्हणजेच ह्या मेन व्हर्बला हेल्प करण्यासाठी इथे हॅव हे क्रियापद आलेलं आहे. इथे पण हॅज, इथे हॅड. अशाच पद्धतीने परफेक्ट टेन्स करत असताना मी फ्युचरचं एक्झाम्पल लिहिलं नाही, पण फ्युचरमध्ये सुद्धा परफेक्ट टेन्सचं वाक्य बनवत असताना आपल्याला हे टू हॅवचे वर्ब उपयोगाला येत असतात. सो आता तुमच्या लक्षात आलं असेल की टू बी आणि टू have हे जे क्रियापद आहेत ते मेन व्हर्ब म्हणून पण ॲक्ट होतात आणि ते हेल्पिंग म्हणून वेगवेगळ्या टेन्समध्ये आपण वापरू शकत असतो. ओके, सो हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे की हे सर्व जे हेल्पिंग व्हर्ब आहेत ते मेन व्हर्ब म्हणून सुद्धा ॲक्ट करत असतात. सो त्यासाठी त्याचा आपल्याला सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म जो मी तुम्हाला आत्ताच दाखवला की सेकंड आणि थर्ड फॉर्म कसे असतात ह्या टू बी आणि टू हॅवचे, तर हा टेबलही तुम्हाला माहिती असणं गरजेचं असतं.
सो स्टुडंट्स, त्यानंतर आपण बघूया टू do. Okay, so मी पुन्हा एकदा सांगेल सर्वांना की ज्यांनी कोणी अगोदरचे 3 दिवसाचे व्हिडिओज पाहिलेले नसतील, 3 भाग पाहिलेले नसतील, ते भाग तुम्ही जरूर पाहून घ्या. ते व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला याच पद्धतीचे दररोज व्हिडिओज पाहायला मिळतील. सो चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि आता बघा टू do, to डूचे कसे क्रियापद आपण उपयोग आपण टू डूच्या क्रियापदांचा कुठे करतो? तर प्रश्नार्थक आणि नकारार्थी वाक्य जर आपल्याला तयार करायची असतील तर त्यासाठी आपण डूची क्रियापदं वापरत असतो. कुठे वापरावेत डूची क्रियापदं, बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो. तर बघा, प्रश्नार्थक वाक्य जर करायचं असेल, do you write a letter, does he write a letter, did he write a letter, अशा पद्धतीनं प्रश्नार्थक वाक्य तयार करण्यासाठी. किंवा बघा, they do not play, इथे आपण do not हा फॉर्म वापरला आहे निगेटिव्ह वाक्य करण्यासाठी. He doesn't play किंवा he does not play. So या पद्धतीनं आपल्याला नकारार्थी वाक्य बनवण्यासाठी ह्या डूचे फॉर्म आपल्याला वापरावे लागतात. देच्या पुढे आपण डू वापरलेला आहे, हीच्या पुढे आपण डज वापरलेला आहे. इथे मात्र मिस्टेक झाली नाही पाहिजे. त्यासाठी आपण अगोदर जो भाग पाहिला की कुठे कोणतं क्रियापद आपण वापरलं पाहिजे, सो हे तुम्ही नीट पाठ करून ठेवणं गरजेचं आहे, तरच लक्षात येईल की ही सब्जेक्ट असेल, निगेटिव्ह सेंटेन्स करायचं असेल तर डजच घेतलं पाहिजे. मिस्टेक्स काय आहेत, कुठे आहेत, यासारखे वेगवेगळे क्वेश्चन कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पण विचारल्या जातात. तर तेव्हा हा सगळा बेसिक भाग जो आहे तो तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणारा असतो. सो इग्नोर करू नका कोणत्याही छोट्याशा पॉईंटसाठी. ओके, सो स्टुडंट्स, त्यानंतर आपण अतिशय महत्त्वाचा असा भाग पाहणार आहोत. मी तुम्हाला म्हटलं होतं की हेल्पिंग वर्ब हे प्रायमरी वर्ब असतात आणि त्यामध्ये मोडाल ऑक्झिलरीज हा अतिशय महत्त्वाचा आणखी एक भाग असतो वर्बचा. तर आता हे मोडाल ऑक्झिलरीज कोणते आहेत आणि किती आहेत याचा आपण प्राथमिक भाग बघूया यामध्ये. सो मोडाल ऑक्झिलरीज हे पण हेल्पिंग वर्बच असतात. आता हे कशा पद्धतीने येतात आणि ते किती आहेत, तर टोटल 13 मोडाल ऑक्झिलरीज आहेत. स्पेशल मोडाल जे आहेत तर तेही असतात, त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर आहे, सो तुम्ही तेही पाहू शकता जर तुम्हाला आणखीही डिटेल अभ्यास करायचा असेल तर. परंतु इथे आपण पाहूया की मोडाल ऑक्झिलरीज मेन ज्या आहेत त्या 13 आहेत, 13 आहेत. Shall, should, will, would, can, could, may, might, must, need, dare, ought to आणि यूज टू. सो अशा पद्धतीनं ह्या 13 मोडाल ऑक्झिलरीज आहेत. आता मोडाल ऑक्झिलरीजचे काही गुण लक्षात ठेवा, काही महत्त्वाच्या टिप्स मी सांगते तुम्हाला. हे मोडाल ऑक्झिलरीज जे आहेत ते फॉर एक्झाम्पल असं वाक्य असू शकतं की I can read English, I can write English किंवा I can solve it.
ओके, किंवा I must obey my teachers, I must obey my parents. So अशा प्रकारचे वाक्य म्हणजे साधारणतः हे जे मोडाल्स असतात तर याला स्वतःचे स्वतंत्र असे विशिष्ट अर्थ असतात. त्यानुसार आपल्या मनातील भावना सांगण्यासाठी, काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यासाठी आपल्याला हे क्रियापद वापरता येतात. याच्या महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. हे एकत्र एकटे कधीच येत नाहीत, स्वतंत्र येत नाहीत, म्हणजे मेन व्हर्ब म्हणून ते येत नसतात, तर ते कुठल्या तरी हेल्पिंग व्हर्ब म्हणूनच ते येत असतात. त्यामुळे मोडाल्सच्या पुढे नेहमीच व्हर्ब असतो आणि तो असतो फर्स्ट फॉर्म. लक्षात ठेवा, मोडाल्सच्या पुढे व्हर्बचा नेहमीच फर्स्ट फॉर्म येतो आणि कधीही मोडाल्स हे एकटे येत नसतात, स्वतंत्रपणे येत नसतात. त्यानंतर आणखी एक त्याचं वैशिष्ट्य आहे, कुठलाही सब्जेक्ट असू द्या, ऑल पर्सनसाठी सेम व्हर्ब असतं, व्हर्ब चेंज होत नाही. आयसाठी तुम्ही फक्त शालचा एक रूल आहे, पण शाल आता सगळीकडेच विलच वापरला चाललेला आहे, त्यामुळे ते तुम्ही कुठेही वापरू शकता. हे सर्व मोडाल्स जेव्हा येतात त्यावेळेस आपण कुठलाही सब्जेक्ट असेल तरी पण आपण व्हर्ब चेंज होत नसतो, त्याचा फॉर्म वगैरे चेंज होत नसतो. जशा प्रकारे इथं आपल्याला डूचे फॉर्म वापरताना लक्षात घ्यावं लागतं की आयच्या पुढे डू घ्यावं लागतं, हिच्या पुढे डज घ्यावं लागतं, म्हणजे हे फॉर्म वेगळे आहेत. डूचा हा फॉर्म वेगळा आहे, हा फॉर्म वेगळा आहे, हा फॉर्म वेगळा आहे, पण तसं या व्हर्बचं काहीही नसतं. तसंच इथं टू बीचे रूपं जे आहेत त्यातही अशा प्रकारचे चेंजेस असतात, पण can, could, may, might ह्या मोडल ऑक्झिलरीजसाठी असं काहीही नसतं. सो तुम्ही म्हणू शकता की I can read, we can read, you can read. So सगळीकडे कॅन हेच व्हर्ब येतं, कॅनचा वेगळा फॉर्म नसतो. सो ऑल पर्सनसाठी सेम व्हर्ब येत असतं, व्हर्ब फॉर्म चेंज करायची गरज नसते. सो स्टुडंट्स, अशा पद्धतीनं व्हर्बचा अतिशय महत्त्वाचा असा भाग आपण अभ्यासलेला आहे. हा भाग पुन्हा पुन्हा लिहून काढा, वाचून काढा आणि ज्यांना जो भाग यातला समजत नाही किंवा येत नाही तो भाग तुम्ही पाठ करणं अत्यंत गरजेचं आहे. सो यानंतर याच्या पुढचा अतिशय महत्त्वाचा भाग मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे आणि तो म्हणजे आता वाक्य कसे बनवायचे. ओके, सो स्टुडंट्स, विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये वाक्य कसं बनवावं हे खूप हार्ड जातं, तर आपण अगदी दोनच शब्दांपासून वाक्य कसे बनवायचे ते आपण उद्या सुरुवातीला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो पुढचा व्हिडिओ पण पाहायला अजिबात विसरू नका आणि ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much. Thank you so much for watching. Thank you so much.